सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. गुढीपाडव्यापूर्वी शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्या निर्णयामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय तो निर्णय आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे, किती त्याचा आर्थिक फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय जो केंद्रीय कर्मचारी, केंद्रीय पेन्शनधारक यांच्या संदर्भातला घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा, पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 1 जानेवारी 2025 पासून 2% वाढविण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि 1 जानेवारी 2025 पासून आता 55% दरानं महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना दिला जाणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचा फायदा देशातील 55 लाख सरकारी कर्मचारी, केंद्रीय कर्मचारी, पेन्शनधारकांना होणार आहे. लवकरच याच निर्णयाची अंमलबजावणी राज्य सरकारनं केल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा या वाढीव महागाई भत्त्याचा फायदा येत्या काळामध्ये मिळणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.